ग्रेट रियांश मॉर्निंग. मी आज आलो एक प्रवरानगर येथे आणि या काकांना, तुमचं नाव सांगा.
संजय एकनाथ थेटे.
हां, प्रवरानगर. आपण यांना 2 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस आणि आर्थो दिलं होतं, तर त्यांना अमृत घ्यायच्या आधी काय आजार होता आणि अमृत घेतल्यानंतर काय रिझल्ट भेटला हे तेच सांगतील.
प्रवरानगर. अमृत ज्यूस घ्यायच्या आधी मला मांडी घालता येत नव्हती, जेवायला बसता येत नव्हतं आणि संडासला सुद्धा बसता येत नव्हतं. तर ते मी गुडघ्यातलं डॉक्टरकडून गुडघ्यातलं पाणी काढलं, इंजेक्शन दिलं, तरी काहीच फरक पडला नाही.
गुडघ्यातलं पाणी वगैरे.
पण हे घेतल्यानंतर मला 2 बॉटलमध्येच थोडा फरक वाटला. मग मी पूर्ण 3 महिन्याचा कोर्स केला आणि आता मला पूर्ण मांडी पण घालता येते आणि सगळंच व्यवस्थित चालू आहे आता.
तर बघा मित्रांनो, या काकांच्या गुडघ्यातलं डॉक्टरांकडून पाणी पण काढलं होतं, त्यांना मांडी पण घालता येत नव्हती, पण आता त्यांना मांडी वगैरे सगळे घालता येते आणि त्यांचा पोट साफ होणे वगैरे सगळे प्रॉब्लेम म्हणजे क्लिअर झाले.